नमस्कार, मी संग्राम बागल, लोकविकास न्यूज, लढा जन हक्काचा मराठी बातम्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. उत्तर सोलापूर बीबी दारफळ येथे सोमवार दिनांक 9 जून रोजी हरिभक्तपरायण अनिकेत महाराज राऊत, श्री स्वामी समर्थ वारकरी शिक्षण संस्था, भातंबरे, तालुका बार्शी यांची उत्तम अशी कीर्तन सेवा पार पडली. सदर कीर्तन सेवेसाठी मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होता. बीबी दारफळ येथील कैलासवासी वसंत धर्मा ताटे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त ताटे देशमुख परिवारातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
असतील, त्यांची मुलगी असेल, या ताटे परिवाराच्या माध्यमातून आपल्या वडिलांचा शेवट गोड व्हावा या हेतून केलेलं कीर्तनाचं गोड असं नियोजन. मी नेहमी सांगत असतो की आपल्या जीवनामध्ये चार देव आहेत. थोडंसं लक्ष देऊन ऐका, फक्त 2 मिनिटं. आपल्या जीवनामध्ये चार देव आहेत. एक चंद्रदेव आहे, दुसरा सूर्यदेव आहे आणि दोन देव तर असे आहेत गड्या पुण्यमानाच्या घरी आहेत आणि पापी माणसाच्या सुद्धा घरी. त्यातला पहिला देव म्हणजे आई आहे आणि दुसरा देव म्हणजे बाप आहे. आई आणि बाप हे दोन देव प्रत्येकाच्या घरी आहेत. मी नेहमी सांगत असतो, नाही आपल्याला पंढरपूरला जाता आलं तरी चालेल, नाही आपल्याला आळंदीला जाता आलं तरी चालेल, पण आई आणि बाप या दोन देवाची सेवा करा, तुम्हाला 33 कोटी देवाची सेवा केल्याचं पुण्य लागेल. माझ्या परिवाराच्या माध्यमातून त्यांच्या वडिलांचा शेवट गोड होतोय, हे वडील फार भाग्यवान आहेत बघा. मी नेहमी सांगत असतो, मुलगी लहान असते, अगदी हक्कानं सांगत असते, हे घर आहे ना घर माझ्या बाबांचं आहे बरं, ही गाडी माझ्या बाबांची आहे, हा ठेवी माझा आहे, ही गाडी माझ्या बाबा, अगदी हक्कानं सांगत असते हो. बापाचा सगळ्यात जास्त जीव कोणावर असतो? मुलीवर असतो, बरोबर आहे का नाही? मुलावर असतोच, पण एक काकण जास्त जास्त जीव मुलीवर असतो. मुलानं मुलीनं बरोबर वस्तू मागू द्या, बाप अगोदर मुलीला आणून देतो. सगळ्यात जास्त जीव मुलीवर असतो. मुलगी लहानाची हळूहळू मोठी व्हायला लागते. ज्या आई ज्या बापानं तर हाताच्या फोडाप्रमाणे मुलीला सांभाळलं का नाही, एक दिवशी मुलगी लग्नाला येते, मुलगी उपवर होते, त्या मुलीचं लग्न ठरलं जातं. ज्या बापानं ज्या आईनं तर हाताच्या फोडाप्रमाणे आपल्या मुलीला सांभाळलं ना, त्याच मुलाला एके दिवशी दुसऱ्याच्या घरी वाटा लावण्याचा दिवस येतो, लग्नाचा दिवस उजळतो. सगळे पाहुणे रावळे मंडपामध्ये बसलेले आहेत. ब्राह्मण काकाने मंगलाष्टिका म्हणायला सुरुवात केली. शेवटची मंगलाष्टिका होते, आता सावध सावध मंगलाष्टिका होते. आणि जो बाप आपल्या मुलीचे लग्न थाटामाटात व्हावं याच्याकरता धडपड करत होता, तो बाप कुठंतरी खांबाला टेकून रडत बसलेला दिसून येतो. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं बरं.
लग्न समारंभ होतो, शेवटचा कार्यक्रम असतो आपल्याकडे, त्याला आपण बिदाईचा प्रसंग म्हणतो, त्याला आपण वाट लावण्याचा कार्यक्रम म्हणतो. मुलगी सगळ्यांचे दर्शन घेते बघा. मुलगी आजीचे दर्शन घेईल, मुलगी आजोबाचं दर्शन घेईल, मामाचं घेईल, मामीचं घेईल, काकाचं, काकीचं, सगळ्यांचं दर्शन घेते. पण मुलगी ज्या वेळेस बापाकडे दर्शन घेण्याकरता येते ना, मुलगी बाबाचं दर्शन घेत नाही, मुलगी बापाचं दर्शन घेत नाही, मुलगी बापाला अशी कडकडून मिठी मारते बघ. त्याच्या लक्षामध्ये यायला लागतं की आपण बापाला सोडून निघालोय, एक दोन दिवसाकरता नाही, 10-5 वर्षाकरता नाही, अख्खं आयुष्य आपल्याला दुसऱ्याच्या घरी जायचंय. बाप कुणाला म्हणावं? आपल्याला वाटतं कठोर काळजाचा बाप आहे, पण जगात एकही बाप असा नसेल की मुलगी वाट लावताना त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. बाप रडायला लागतो, बापाच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. थोडं पुढे या, समोर आई उभारलेली आहे. मुलगी आईचं दर्शन घेत नाही, आईला कडकडून मिठी मारते. आईच्या लक्षामध्ये यायला लागतं, याला 20-22 वर्ष आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, आज तिला दुसऱ्याच्या घरी द्यायचं वेळ आली. आई रडायला लागते, मुलगी रडायला लागते. बघा, मी सांगू आपल्याला, बाप किती म्हातारा असू द्या, पण मुलगी वाट लावताना पिशव्या मात्र बापाच्या हातात असतात. माझ्या डोळ्यादेखत घडलेला प्रसंग सांगतो. मला एसटी मध्ये बसायचं होतं 8 वाजता. 80 वर्षाचा बाप आहे, मुलीच्या पिशव्या हातामध्ये, मुलीला एसटी मध्ये बसवलं, सीटवरती बसवलं, पिशव्या एसटी सीटवरती ठेवल्या. बाप लगेचच खाली उतरला नाही. मुलगी बापाकडे पाहायला लागली, बाप मुलीकडे पाहायला लागला. त्या मुलीच्या लक्षामध्ये आलं, आपण कायमचं घर सोडून चाललोय. त्या मुलीला हुंदका आवरला नाही. बरी एसटी मध्ये त्या मुलीनं बापाला मिठी मारली. बघा, मुलगी रडते याच्यात नवल नाही, बाप रडतो याच्यात नवल नाही. एसटीतला प्रत्येक माणूस रडत होता. 2 मिनिटं न थांबणारी बस आज 10 मिनिटं जर हलायला तयार नाही. माझ्या अचानक लक्ष ड्रायव्हरकडे गेलं, तो ड्रायव्हर सुद्धा स्टेअरिंगवरती डोकं ठेवून रडत होता. बार्शी गाडी 10 मिनिटानंतर हलली महाराज. गाडी बार्शीला पोहोच झाली. मी गाडीतून खाली उतरलो आणि त्या ड्रायव्हरला विचारलं, का हो सगळे लोक रडत होते पण तुम्ही का रडत होता, त्याचं कारण काय? त्याने सांगितलं, महाराज आणखीन 15 दिवसानं माझ्या सुद्धा मुलीला मला असंच वाटायला लावायचं. बाप जेवढं प्रेम करतो ना तेवढं देव सुद्धा भक्तावर प्रेम करू शकत नाही, तेवढा बाप आपल्या मुलीवरती आपल्या मुलावरती प्रेम करत असतो. आज हे बाप नावाचं छायाचित्र निघून जाऊन 1 वर्ष पूर्ण झालं. आई तेवढ्याच ताकदीत प्रेम करते महाराज. 80 वर्षाची आई आपल्या घरामध्ये जिवंत असू द्या आणि 60 वर्षाची मुलगी माहेरला जाऊ द्या, 80 वर्षाची आई 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी माघारी जाऊ देत नाही. पिशवीमध्ये तांदूळ टाकेन, गहू टाकेन, ज्वारी टाकेन. तांदूळ द्यायची वस्तू आहे, कांदे द्यायची वस्तू आहे. एक वाक्य ऐका गड्या, फार गोड वाक्य आहे, डोळ्यातून पाणी येईल आपल्या. मुलीच्या जीवनामध्ये दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत घेता येतो? जोपर्यंत महाराज तुमच्या आईबाप जिवंत आहेत ना तोपर्यंत तुम्हाला आनंद घेता येतो. बघा, एकदा जर माहेरातले आईबाप निघून गेले ना, तुम्हाला आनंद घेता येत नाही. म्हणून मी सांगत असतो बघा, जोपर्यंत आईबाप जिवंत आहेत ना तोपर्यंत बोला, बसा, काय आवडतं. मेल्यानंतर तुम्ही लाडूच्या पंक्ती घालचाल ते खायला येणार आहेत का मला सांगा तुम्ही? म्हणून जिवंत असताना आई वडिलांची सेवा करा, तुम्हाला कुठं जायची गरज नाही. अहो, पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली आणि आई वडिलांच्या सेवेकरता देव विठ्ठल उभा राहिला. किती मोठं उदाहरण आहे मला सांगा तुम्ही. आई वडिलांच्या सेवेचं फळ म्हणजे भगवंताचा अवतार आहे. आणि या ताटे परिवाराच्या माध्यमातून, त्यांच्या दोन्ही चिरंजीवाच्या माध्यमातून, त्यांच्या मुलीच्या माध्यमातून त्यांच्या वडिलांचा शेवट नामस्मरणाला गोड होतो. जिवंत असतानाही त्यांनी भगवत आई वडिलांची सेवा केली आणि मेल्यानंतर सुद्धा त्यांचा शेवट गोड व्हावा, त्यांना पुढची चांगली सद्गती प्राप्त हो याच्याकरता कीर्तनाचं नियोजन केलं. आणि तदनिमित्तानं माझी करायला होती कीर्तनाची सेवा. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जशी माझ्यावरती कृपा केली त्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न केला. एकदा तुकोबारायांचं भजन घेऊ. तुकाराम तुका. सर्वांनी जागेवरती उठून उभा. अभंग होईल, अभंग झाल्यानंतर पुढे टाकू.
सदर कीर्तन सेवेत बरेचसे भाविक आपल्याला भावनिक होताना पाहायला मिळाले. तसेच यावरील कीर्तन सेवेमध्ये गायनासाठी हरिभक्तपरायण अश्विनीताई राऊत तसेच हरिभक्तपरायण महेश महाराज यांनी मोलाचं योगदान दिलं. तसेच हरिभक्तपरायण सुरेश महाराज यांनी पखवानाचं गोड असं वादनास साथ दिली व हार्मोनियम वादनासाठी हरिभक्तपरायण बाबर महाराज यांनी मोलाची साथ दिली. रिपोर्टर संग्राम बागल, लोकविकास न्यूज.